नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, त्याचबरोबर शासकीय योजनेसंबंधीचे सर्व जी आर, शासकीय योजना नवीन नवीन आले त्याच त्याबद्दलचे अपडेट किंवा बातमी, माहिती सर्व काही आपण आपल्या या चॅनलवर टाकत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर आज आपण बघणार आहोत की एक एप्रिलपासून जे वेळापत्रकमध्ये बदल झालेला आहे अंगणवाडीच्या, तो बदल आता एका जिल्ह्यामध्ये नाही आहे, कारण की आता नवीन अपडेट आलेली आहे की त्यानुसार त्या जिल्ह्यामध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही आहे. नेमकं कोणता जिल्हा आहे तो, कोणता तालुका आहे, त्याचबरोबर काय बदल झाला आहे किंवा नाही झाला आहे, हे वेळापत्रक आपण बघून घेणार आहोत. सर्व काही माहिती त्यामध्ये आपण जाणून घेणार आहोत, सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत स्टेप बाय स्टेप. तर व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चला तर आता ते बघून घेऊया आपण, ते वेळापत्रक बघून घेऊया कोणत्या जिल्ह्याचं आहे ते. तर बघा, हेच ते वेळापत्रक आहे आणि परिपत्रकसुद्धा आहे. बघा, महिला व बाल कल्याण विभाग, जिल्हा परिषद सोलापूर, बाल समृद्धी विम इमारत, पहिला मजला. तर सोलापूरचं हे परिपत्रक तुम्ही बघू शकता. यामध्ये वाचासुद्धा दिलेला आहे की या कार्यालयाकडील परिपत्रक क्रमांक दोन हजार पंचवीस सोलापूर दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस. तर मान्य मुख्य कार्यकारी अधिकारी सोलापूर यांच्याकडील मंजूर टिप्पणी दिनांक अठरा तीन दोन हजार पंचवीस. तर सोलापूर जिल्ह्याचं हे परिपत्रक आहे आणि त्याचबरोबर अठरा तीन दोन हजार पंचवीसचं हे तारीख तुम्हाला इथं दिसत असेल, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर इथं काय लिहिलं आहे बघूया आता. सर्वात आधी उपरोक्त स्तंभ क्रमांक एक अन्वये सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण प्रकल्पातील सर्व अंगणवाडी केंद्राचे वेळापत्रक उपलब्ध करून दिलेले आहे. तर बघा, तथापि सोलापूर जिल्ह्यातील उन्हाची तीव्रता पाहता दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीसपासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे राहील असे याद्वारे आदेशित करण्यात येत आहे. तर बघा, वेळापत्रक इथं दिलेलं आहे त्यांनी की एकोणीस तीन दोन हजार पंचवीसपासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामीण प्रकल्पातील अंगणवाडी केंद्रांचे वेळापत्रक खालीलप्रमाणे हे इथं दिलेलं आहे त्यांनी. आता त्याप्रमाणे त्यांना वेळा या वेळाप्रमाणेच त्यांना अंगणवाडी उघडणे, बंद करणे किंवा कामे करावे लागणार आहेत. तर बघूया आपण कोणकोणती कामे त्यांनी दिलेली आहेत. तर इथं बघा, वेळापत्रकाचा तक्ता यांनी दिलेला आहे. यामध्ये कामकाजाचा तपशील तुम्ही बघू शकता, त्याचबरोबर निर्धारित वेळ आहे, त्याचबरोबर एकूण कालावधी म्हणजे किती वेळात हे काम करायचं आहे तुम्हाला याचा कालावधीसुद्धा त्यांनी तिथं दिलेला आहे.
तर बघा, पहिल्या नंबरवर आहे अंगणवाडी उघडणे व पूर्वतयारी करणे. तर यासाठी बघा निर्धारित वेळ काय दिलेली आहे, सकाळी सात पंधरा ते सकाळी सात तीस वाजेपर्यंत, म्हणजे सव्वा सात वाजता तुम्हाला अंगणवाडी उघडावी लागणार आहे. ते पंधरा मिनिटापर्यंत तुम्हाला पूर्वतयारी करावी लागणार आहे, म्हणजे एकूण पंधरा मिनिटात तुम्हाला हे करावं लागणार आहे, म्हणजे साडेसात वाजेपर्यंत हे तुम्हाला करावं लागणार आहे. दुसऱ्या क्रमांकावर आहे पूर्व शालेय शिक्षण. तर हे तुम्हाला करावं लागणार आहे साडेसात वाजतापासून तर आठ वाजेपर्यंत अर्ध्या घंट्यामध्ये, म्हणजे तीस मिनिटामध्ये तुम्हाला हे पूर्व शालेय शिक्षण करावं लागणार आहे. वेळ दिलेली आहे साडेसात वाजतापासून आठ वाजेपर्यंत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे अंगणवाडीतील लाभार्थ्यांना सकाळचा नाश्ता वाटप. तर बघा, हा नाश्ता वाटप जो तुम्हाला करायचा आहे तो सकाळी आठ वाजतापासून ते सव्वा आठ वाजेपर्यंत पंधरा मिनिटाच्या दरम्यान तुम्हाला हा नाश्ता वाटप लाभार्थ्यांना द्यायचा आहे. त्याचबरोबर त्यानंतर आहे चौथ्या क्रमांकावर पूर्व शालेय शिक्षण. आता हे जे आहे आणखीन डबल तुम्हाला सव्वा आठ वाजेपासून ते दुपारी दहा वाजेपर्यंत तुम्हाला करावं लागणार आहे. एकशे पाच मिनटं, म्हणजे सव्वा आठ ते दहा, म्हणजे पावणे दोन घंटे तुम्हाला पूर्व शालेय शिक्षण हे तुम्हाला द्यावं लागणार आहे. त्याचबरोबर बघा, अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार वाटप. आता ह्याची वेळ आहे दुपारी दुपारी दहा वाजतापासून ते दुपारी साडे दहा वाजेपर्यंत, तीस मिनिटाचा वेळ यासाठी तुम्हाला मिळालेला आहे. तर गरम ताजा नाश्ता आहार वाटप करण्यासाठी सकाळी दहा ते साडेदहा वाजेपर्यंतचा टाईम इथं निर्धारित वेळ केलेली आहे. सहाव्या क्रमांकावर बघू शकता अंगणवाडीतील रेकॉर्ड लिहिणे तसेच पोषण ट्रॅकरच्या नोंदणी अद्ययावत करणे. तर यासाठी टायमिंग दिलेला आहे साडे दहा वाजतापासून ते दुपारी सव्वा अकरा वाजेपर्यंत, पंचेचाळीस मिनिटाचा टाईम आहे. दुपारी साडेदहा ते साडे अकरा वाजेपर्यंत निर्धारित वेळ आहे. त्याचबरोबर सातव्या क्रमांकावर आहे संदर्भ सेवा. संदर्भ सेवा तुमचा याचा टायमिंग दिलेला आहे सव्वा अकरा ते दुपारी पावणे बारा वाजेपर्यंत, म्हणजे अकरा वाजून पंधरा मिनिटाने ते दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत, मग एकूण तीस मिनिटाचा कालावधी यासाठी तुम्हाला मिळालेला आहे. तर बघा आठव्या क्रमांकावर बघा गृहभेट आहे. गरोदर महिला, स्तनदा माता तसेच कमी वजनाच्या कुपोषित बालकांना आहार व आरोग्यविषयक मार्गदर्शन, समुपदेशन इत्यादी विविध सेवा उपक्रम हे तुम्हाला करावे लागणार आहेत. दुपारी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते दुपारी एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत, म्हणजे पावणे बारा वाजा वाजतापासून ते सव्वा वाजेपर्यंत तुम्हाला हे एकूण नव्वद मिनटं यामध्ये तुम्हाला लागणार आहे. तर दीड घंट्याचा टाईम इथं लागणार आहे तुम्हाला. तर एकूण टायमिंग जे आहे तुमचा तीनशे नव्वद मिनिटांचा आहे आणि आणि दुपारी सव्वा वाजेपर्यंत तुम्हाला हे अंगणवाडीमधले कामं सर्व आटपायचे आहेत आणि वेळ दिलेली आहे. त्याचबरोबर किती मिनटं किती टाईम लागणार आहे हे टायमिंगसुद्धा दिलेलं आहे इथं. आता खाली बघा काय लिहिलेलं आहे.
तरी सोलापूर जिल्ह्यातील अंगणवाडी केंद्रांच्या दैनंदिन कामकाजात एक सूत्रता असावी याकरिता या आदेशान्वये अंगणवाडी कामकाजाची वेळ यापुढे वरील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे सकाळी सव्वा सात ते दुपारी सव्वा वाजेपर्यंत करण्यात येत आहे. तर बघा, हा ही जी वेळ आहे ही बदललेली नाही आहे. सकाळी सव्वा सात ते दुपारी सव्वा वाजेपर्यंत ही वेळ ठेवण्यात आलेली आहे, कारण की बाकी ठिकाणी जी वेळ आहे ती वेळ कमी करण्यात आलेला आहे. साडे अकरा ते बारा पर वाजेपर्यंतच टायमिंग ठेवलेलं आहे अंगणवाडीच्या. परंतु आता इथं तुम्ही बघू शकता सात वाजून पंधरा मिनिटांपासून ते एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत हे अंगणवाडी सुरू राहण्यात राहणार आहे. तर सदर वेळेत बदल हा केवळ उन्हाळा कालावधीसाठीच. बघा, इथं आणखीन त्यांनी नोंद केलेली आहे की सदर वेळेचा बदल हा सकाळचा केलेला आहे, फक्त उन्हाळ्यासाठीच केलेला आहे. तर दिनांक एकोणीस तीन दोन हजार पंचवीस ते एकतीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत लागू राहील. म्हणजे पाचव्या महिन्यापर्यंत हे रा लागू राहणार आहे. एप्रिल मेपर्यंत, मे महिन्यापर्यंत हे लागणार आहे. एकतीस मेपर्यंत हा जो निर्णय आहे हा लागू राहणार आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्यापासून पुन्हा पूर्ववत बघा काय लिहिलेलं आहे, दिनांक एक जून दोन हजार पंचवीसपासून संदर्भ क्रमांक एक अन्वये विहित केलेले वेळापत्रक लागू राहील याची नोंद घ्यावी. म्हणजे पूर्ववतच अंगणवाडी सुरू होणार आहे एक जून दोन हजार पंचवीसपासून. फक्त एक बघू शकता एकोणीस तीन दोन हजार पंचवीसपासून ते एकतीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे मे एकतीस मे पर्यंत हे हा जो आदेश आहे हा लागू राहणार आहे. सकाळचीच अंगणवाडी राहणार आहे सव्वा सात वाजतापासून तर सव्वा वाजेपर्यंत. तर बघा, अशा प्रकारचं हे वेळापत्रक आलेलं आहे आणि काही ठिकाणी वेळापत्रक बदललेलं आहे, परंतु इथं बदल करण्यात आलेला नाही. टायमिंग तोच आहे सव्वा वाजेपर्यंतचा. बाकी ठिकाणी जे आहे अंगणवाड्यांचे जे कालावधी आहे तो कमी करण्यात आलेला आहे. साडे अकरा बारा वाजेपर्यंतच अंगणवाडीचा जो वेळ आहे तो करण्यात आलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.